चला द्या.
अण्णा, काय मुलांशी संपर्क साधलेला आहे?
आज देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं अभियान जे राबवण्यात येते, त्या निमित्तानं सर्व त्या भागातील विद्यार्थिनी आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये या अभियानामध्ये सहभागी होण्याकरता उपस्थित राहिल्या. मुलींना चांगला फिटनेस असावा किंवा त्यांना वेळेवरती जेवण मिळावं, चांगला डाएट मिळावा, याकरता देखील काही उपाययोजना केल्या पाहिजेत. शेवटी आज जर पाहिलं तर आपण नववीच्या मुली आहेत, परंतु खूप लहान लहान दिसत आहेत त्या. त्यांनासुद्धा त्यांची उंची वाढली पाहिजे, तब्येत वाढली पाहिजे, याकरता एक चांगला आहार हा देखील मिळाला पाहिजे किंवा योग्य ते उपचार मिळाले पाहिजेत. याबाबत देखील मी काही डॉक्टरांशी चर्चा केली आणि आज या अभियानामध्ये सहभागी होत असताना नक्कीच ही उद्याची पिढी, उद्याचं भवितव्य असलेल्या आपल्या सगळ्या लेकी या देखील सशक्त असल्या पाहिजेत, एवढीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचा कायमच लहान मुलांशी लळा असतो. कुठलाही कार्यक्रम असन, यामध्ये जर लहान मुलं असतील तर मावळचे आमदार सुनील शेळके त्यांच्या जवळ जातात, त्यांचे प्रश्न जाणून घेतात. आज या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये मावळचे आमदार सुनील शेळके उपस्थित झालेले आहेत आणि त्या मुलांशी त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. यामध्ये STचा प्रश्न असन, शिक्षणाचा प्रश्न असन, गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात असन, या संदर्भात मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके या चिमुकल्यासह फोटो काढून एक त्यांचे प्रश्न जाणून घेत आहे. तर आमदारांचं हे कार्य.